आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे ऑडिओ बुक या ठिकाणी आपण तयार केलंय ते आपलं खूप मनापासून आभार मानेन, आपलं अभिनंदन करेन. खरं म्हणजे या ठिकाणी आमचं जे गीतेचं तत्वज्ञान आहे हे तत्वज्ञान खऱ्या अर्थानं जगातलं सर्वोत्तम तत्वज्ञान आहे. आणि आज केवळ आम्ही हे सांगत नाही तर जगातल्या प्रगत देशांमध्येही हे तत्वज्ञान स्वीकारलं जात आहे. आणि असं हे तत्वज्ञान, ज्या तत्वज्ञानाला नऊ हजार ओव्यांच्या माध्यमातून आपल्या जनसामान्यांपर्यंत माऊलींनी पोचवलं आणि त्याला अगदी सोप्या शब्दामध्ये त्यातलंही तत्वज्ञान हे पसायदानाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आणलं, मला असं वाटतं की ते आता सगळ्या भाषांमध्ये या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि केवळ भारतीय भाषा नाही तर रशियन असेल, स्पॅनिश असेल, जर्मन असेल, फ्रेंच असेल, इटालियन असेल, अशा सगळ्या भाषांमध्ये हे तत्वज्ञान या ठिकाणी आणण्याचं काम करण्यात आलं. मला असं वाटतं हे खूप महत्वाचं आहे आणि म्हणून मी खरोखर आपलं अतिशय मनापासून अभिनंदन करतो.